थांबा एक मिनिट, सुरू करायचं? सुरू.
ए, काय बघताय रे तुम्ही सगळे? मला पण बघायचंय. ए, मला बघू ना, साईडला हो ना, मला बघू ना. काय बघताय? ए, तुम्ही सगळे मला बघताय? अरे, मी वेडी नाहीये, मी वेडी नाहीये. बघ बघ, मी सांगते बघ. तुम्हाला सगळ्यांना दोन हात, मला पण दोन हात. तुम्हाला सगळ्यांना दोन पाय, मला पण दोन पाय. तुम्हाला सगळ्यांना डोकं. ए, कोण बोललं रे हिला डोकं नाही? हा, मला पण डोकं. पण तुम्हाला सगळ्यांना आई आहे? माझी ना आईच भेटत नाहीये. मी ना सगळीकडे शोधते तिला. माझी आई ना खूप छान होती, असे लांब केस होते तिचे. आणि माझे पण ना असे छोटे छोटे केस नव्हते, माझे पण असे लांब केस होते. आणि ना ती ना माझं असं मस्त वेण्या बांधायची आणि मग मला छान छान कपडे द्यायची आणि खाऊ घेऊन ना मला शाळेत पाठवायची. आणि मला म्हणायची, "सोनुले, खूप मोठी हो, खूप नाव कमव." पण ना मला ना ती आता भेटतच नाहीये. त्या दिवशी ना ती चक्कर येऊन पडली. त्या नाक्यावरच्या काकी आहेत ना, त्यांनी पगार नाही दिला. ती त्यांच्या घरी जायची ना कपडे धुवायला, भांडी घासायला. ती पडली. तिला उठताच नव्हतं येत. खाल्लं नव्हतं ना 4 दिवस, काहीच खाल्लं नव्हतं. मी बोलली, "आई, ए आई, काळजी नको करू, मी आहे ना तुझी सोनुली. मी जाईन, त्या नाक्यावरच्या काकींकडे जाईन, सगळी कामं करीन आणि पैसे घेऊन येईन. आई, तू आराम कर हा आई, तू जाऊ नको हा, मी आत्ता येते." मी गेली, मी त्या काकूंच्या घरी गेली. मी तिथे जाऊन ना खूप भूक लागलेली, त्यांनी मला जेवण नाही दिलं. मी कपडे मी भांडी घासली, मी कचरा काढला. त्यांच्या पोरांकडे एवढी खेळणी होती, पण मी नाही घेतलं. माझ्या आईने सांगितलं ना, बेटा, दुसऱ्यांच्या वस्तूंना हात नाही लावायचा. मी नाही लावला हात, मी नाही लावला. मग मी बोलली ना की माझे पैसे द्या ना काकी, आई आजारी आहे. मला म्हणतात, त्या टिपॉयवरचे पैसे तू उचललेस ना? आणि जोरात मारलं मला. मी नाही बोलली, मी नाही घेतले, मी नाही घेतले. त्यांनी मारलं मला आणि माझं डोकं असं जोरात आपटलं आणि ना मला ना इकडून रक्त यायला लागलं. खूप रक्त आलं, खूप. मला राग आला, मी त्यांना धक्का मारला, मी गेली पळून. मी पळत पळत घरी आली. आमच्या घरासमोर ना खूप लोक होती, खूप लोक. मला वाटलं आमच्याकडे पैसे आले, दिवाळी झाली, आता आईला मी औषध देईन, आईला मी खायला देईन, मी पण खाईन, मला भूक लागलेली ना. मी घरात गेली, मी गद्दी बाजूला केली आणि अशी आई झोपलेली आणि ना आईच्या ना कानात नाकात कापसाचे बोळे होते. आई, आई उठ ना ग आई, ए आई, हे बघ ना आई, तुझ्या सोनुलीला लागलंय आई, हे बघ रक्त येतं आई, आई उठ ना आई, आई. ए, हात नाही लावायचा माझ्या आईला, खाली ठेव. सोडा मला, सोडा आई, आई. त्यांनी सगळ्यांनी माझ्या आईला उचलून नेलं आणि सगळे मला बोलतात, तुझी आई देवा घरी गेली, तुझी आई देवा घरी गेली. देवा घरी? मग मला आठवलं, हा, आईने ना त्या देवाऱ्याच्या खाली ना 100 रुपये ठेवलेले. मग मी पळत पळत गेली. मग मी दुकानामधून आईसाठी ही सुंदर साडी आणली. आई, आई, साडी आणले. ये ना आई, ये. आई, साडी देशील? मला भूक लागली आई, खायला देशील मला? बघ ना, मला रक्त आलेलं आहे बघ, खूप पडले. खायला देशील? माझ्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवशील आई? ती येतच नाहीये.
मी खूप तिला ना, मी रोज तिला शोधत फिरते. मी रोज गाणी म्हणते, आई म्हणून मी कुन्ना आईस हाक मारी, ती हाक येई कानी, मज होई शोककारी. आई.